क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव, तालुका खंडाळा येथे झाला. सावित्रीबाई फुले या भारतातील पहिल्या महिला शिक्षिका, समाजसुधारक आणि स्त्री शिक्षणाच्या आद्य प्रवर्तक होत्या. त्यांची जयंती दरवर्षी 3 जानेवारी रोजी मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. सावित्रीबाई फुले यांनी महात्मा ज्योतिराव फुले यांच्या सहकार्याने 1848 साली पुण्यात मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. समाजातील तीव्र विरोध, अपमान आणि अडचणी असूनही त्यांनी स्त्री शिक्षणाचा प्रसार केला. त्यांनी शूद्र, अतिशूद्र आणि दुर्लक्षित समाजघटकांसाठी शिक्षणाची दारे खुली केली. विधवा पुनर्विवाह, बालविवाहास विरोध, सतीप्रथेविरुद्ध लढा आणि स्त्री स्वातंत्र्य यासाठी त्यांनी महत्त्वपूर्ण योगदान दिले. अनाथ, विधवा आणि अत्याचारग्रस्त महिलांसाठी त्यांनी आश्रयगृहे सुरू केली. काव्यफुले आणि बावन्नकाशी सुबोध रत्नाकर या त्यांच्या साहित्यकृती समाजप्रबोधन करणाऱ्या आहेत. सावित्रीबाई फुले यांचे कार्य आजही समाजाला प्रेरणा देणारे आहे. त्यांची जयंती म्हणजे स्त्री सशक्तीकरण आणि सामाजिक न्यायाच्या मूल्यांचा गौरव करणारा दिवस आहे. अन्यायाविरुद्ध लोकांच्या भल्यासाठी निस्वार्थीपणे लढणाऱ्या व समाजाला योग्य दिशा देणाऱ्या सावित्रीबाई फुले यांना विनम्र अभिवादन.